नमस्कार, आपण पाहत आहात khandesh darpan चोवीस बाय सात.
मी चेतन पाटील, सहाय्यक कर निरीक्षक savda.
साहेब, वसुलीबाबत सद्यस्थिती काय आहे?
वसुलीबाबत सद्यस्थिती अशी की आपल्याकडे फक्त पस्तीस ते चाळीस टक्के वसुली झालेली आहे. त्या मानाने आता जानेवारी महिना संपत आलेला आहे, तरी वसुलीची टक्केवारी आपली खूप कमी आहे, ती वाढवण्याचा आपला प्रयत्न सध्या सुरू आहे.
मागील काळात वसुली वाढवण्यासाठी काय कारवाई करण्यात आली?
मागील काळात महाशय जिल्हाधिकारी तसेच मग मुख्याधिकारी यांनी आपल्याला निर्देशित केल्यानुसार आपण जे मोठमोठे थकबाकीदार आहेत त्यांचे नळ कनेक्शन कपात केलेले आहे. तसेच जे मोठमोठे थकबाकीदार आहेत त्यांना आपण नोटिसासुद्धा वाजवल्या आहेत थकबाकी भरण्याबाबतच्या. तसेच थकबाकीदारांना आपण आता अधिपत्रसुद्धा बजावलेले आहे की त्यांनी थकबाकी भरली नाही तर आपण त्यांचा मालमत्तेचा लिलाव करणार आहोत.
थकबाकीदारांवर काय कारवाई करण्यात येणार आहे?
थकबाकीदारांवर जसं मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की आपण महाशय जिल्हाधिकारी तसेच मुख्याधिकारी यांनी आपल्याला निर्देशित केल्यानुसार आपण आता वॉरंट पत्र ज्यांच्याकडे मोठमोठी थकबाकीदार आहेत अशा मालमत्ता धारकांना आपण वॉरंट बजावलेले आहे आणि त्या वॉरंटमध्ये आपण त्यांना पाच दिवसाची मुदत देण्यात आलेली होती की तुम्ही पाच दिवसाच्या आत आपली थकबाकी भरा. तरी बऱ्याच सारा थकबाकीदारांनी आतापर्यंत थकबाकीची रक्कम भरलेली नाही. तरी पुढील येत्या आठवड्यामध्ये आपण जे थकबाकीदार आहेत मोठमोठे आणि ज्यांना आपण अधिपत्र तसेच वॉरंट बजावलेले आहे अशा मालमत्तांचा लिलाव नगर परिषदेतर्फे करण्यात येणार आहे. तसेच जे ओपन प्लॉट्स आहेत त्यांचा लिलावसुद्धा नगरपालिकेकडून करण्यात येणार आहेत. ओपन प्लॉट्स मीन्स जे मालमत्ताधारक आहेत ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर थकबाकी आहे अशा ओपन प्लॉटचा सुद्धा लिलाव होणार आहे.
थकबाकी.
तसेच ज्या इतर मालमत्ता आहेत त्यांच्यावर नगरपालिकेचे नाव लावण्याची कार्यवाही देखील पुढील आठवड्यात करण्यात येणार आहे.
बरोबर. शासनाच्या नवीन I W B P प्रणालीबाबतची सद्यस्थिती काय आहे व त्यात व्याजाच्या रकमेबाबतची काय तरतूद आहे?
हां, आता एक तुम्हाला सांगतो, शासनाकडून आपल्याला नवीन I W B P प्रणाली पुरवण्यात आलेली आहे आणि त्या प्रणालीमध्येच आता आपली घरपट्टी, पाणीपट्टी बिले जनरेट करण्याबाबत आपल्याला आदेशित करण्यात आलेले आहे. आणि बऱ्याच साऱ्या नगरपालिकांमध्ये सध्या स्थितीमध्ये I W B प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे आणि savda नगर परिषदेत सुद्धा पुढील महिन्यापासून सदर I W B प्रणाली कार्यान्वित करण्यात आली करण्यात येणार आहे.
बरोबर.
आणि जसं तुम्ही सांगितलं की यामध्ये व्याजाची तरतूद काय आहे, तर ते मी नागरिकांना मोठ्या प्रमाणावर हे आवाहन करेल की सदर I W B P प्रणालीमध्ये दरमहा आपल्या थकीत रकमेवर दोन टक्के व्याजाची आकारणी करण्यात येणार आहे आणि ह्या गोष्टीला आपण कुठेही चॅलेंज करू शकत नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
हे शासनाने ठरवून दिलेले दिशानिर्देश आहेत.
नाही. बरोबर.
तसेच जे चालू असते, ज्यांच्याकडे चालू वर्षाची थकीत आहे त्यांना सुद्धा फक्त डिसेंबर अखेरपर्यंतचीच मुदत असते.
बरोबर.
डिसेंबर अखेरपर्यंत चालूची रक्कम नाही भरली तर जानेवारी महिन्यापासून त्यांना सुद्धा दोन टक्के व्याजाची गणना त्यांच्या थकीत रकमेवर किंवा चालूच्या रकमेवर करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी ह्या गोष्टीची नोंद घ्यावी की जर आपण लवकरात लवकर आपल्या थकीत रकमेचा तसेच चालू रकमेचा भरणा केला नाही तर पुढील महिन्यापासून आपल्या नगर परिषदेत I W B प्रणाली सुरू करण्यात येणार आहे. तरी ती प्रणाली सुरू झाल्यानंतर आपल्याकडे जी थकीत रक्कम आहे किंवा जी चालू रक्कम आहे त्यावर दो दरमहा दोन टक्के व्याजाची गणना होईल व त्याचा भुर्दंड आपणास सहन करावा लागेल.
बरं, जनतेसाठी काही अजून एक्स्ट्रा माहिती किंवा आवश्यक आवाहन तुम्ही करा.
जनतेस मी एकच आवाहन करू इच्छितो की आता ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर थकबाकी आहे, ज्यांना अधिपत्रसुद्धा बजावण्यात आलेले आहे, परंतु त्यांनी थकीत रकमेचा भरणा केलेला नाही, तरी मी त्यांना एक आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर थकीत रकमेचा भरणा करावा आणि आपल्या मालमत्तेवर जी लिलावाची कारवाई होणार आहे किंवा ज्या आपल्या मालमत्तेला नगर परिषदेचे नाव लावण्यात येणार आहे त्यापासून आपण स्वतःचा बचाव करावा, अन्यथा पुढील कार्यवाहीस आपण प्रत्यक्ष स्वतः जबाबदार राहाल. तसेच सर्व नागरिकांना जे चालूची पण थकबाकी आहे त्यांना पण मी सांगू इच्छितो की चालूची रक्कम भरण्याची मुदत ही माहे डिसेंबर पावेतो होती, ती मुदतसुद्धा चालूच्या रकमेकारांसाठी निघून गेलेली आहे. तरी आणि I W B प्रणाली सुरू झाल्यानंतर चालू तसेच थकीत रकमेवर जी दोन टक्के व्याजाची गणना होणार आहे ती सुद्धा तुम्हाला भुर्दंड सहन करावा लागणार आहे. तरी आपण लवकरात लवकर पुढील आठवड्या पावेतो आपण थकीत रकमेचा तसेच चालू रकमेचा भरणा करावा. आपण मा जे ज्यांच्याकडे चालू रकमेची थकीत रक्कम आहे, चालू थकीत रक्कम आहे त्यांनासुद्धा मी सूचित करतो की आपण मार्च पावेतोची वाट बघू नये. I W P प्रणाली सुरू झाल्यानंतर आपल्याकडे जी डिसेंबर नंतरची रक्कम थकीत आहे त्यावर सुद्धा दोन टक्के व्याजाची गणना होईल. तरी आपण सुद्धा काळजी घ्यावी. ज्या रेगु जे रेग्युलर आहेत त्यांनी त्यांनी लवकरात लवकर पुढील सात दिवसात आपल्याकडील थकीत तसेच चालू रकमेचा सर्व भरणा नगर परिषदेस करावा व नगर परिषदेस सहकार्य करावे.
धन्यवाद साहेब.
या बातमीचे प्रायोजक आहे क्रिस्टल कॉम्प्युटर्स व प्रेशियस कॉम्प्युटर्स सावदा, सहप्रायोजक दुर्गा केबल नेटवर्क सावदा.